नमस्कार मित्रांनो, तर आज आपण माहिती पाहणार आहोत महात्मा गांधी यांच्याबद्दल. तर या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवामधील वर्ग अ पासून वर्ग ड पर्यंत सर्व परीक्षांचा आपण महात्मा गांधींबद्दल नोट्स घेणार आहे. तर महात्मा गांधींवरती सर्व परीक्षेत प्रश्न विचारले जातात. तर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तशीच ही माहिती आपल्या मित्रांना पोचवा. तर मी दिलेली माहिती ही शंभर टक्के याच्या बाहेरचं काही येणार नाही याची गॅरंटी मी देत आहे. तर आपण महात्मा गांधींबद्दल काय काय माहिती घेणार आहोत ती सांगतो. महात्मा गांधींना दिलेले उपाध्या, महात्मा गांधींनी केलेले सत्याग्रह, महात्मा गांधींनी उभारलेल्या संघटना या सर्वांचा आपण अभ्यास घेणार आहोत. तर आपण अभ्यासाला सुरुवात करूया. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर पोरबंदर, गुजरात येथे झाला. मूळ नाव मोहनदास करमचंद गांधी. आईचे नाव पुतळाबाई, पत्नीचे नाव कस्तुरबा आणि त्यांना अपत्य चार होते. त्यांनी बॅरिस्टर ही पदवी घेतली. गांधीजींनी आपला पहिला सत्याचा प्रयोग आफ्रिकेला यशस्वी केला. तर गांधीजींवरती प्रश्न येतो, गांधीजींनी पहिला सत्याचा पहिला सत्याचा प्रयोग कोठे केला? तर आफ्रिकेला केला. गांधीजींनी तेथे दोन आश्रम स्थापन केले. जॉन्स जोहान्सबर्ग येथे टॉलस्टॉय आणि डर्बन येथे फिनिक्स. जोहान्सबर्ग येथे टॉलस्टॉय याच्यावरती देखील प्रश्न आहे आणि डर्बन येथे फिनिक्स याच्यावरती पण प्रश्न आहे. गांधीजी भारतात नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला परत आले, म्हणून दरवर्षी नऊ जानेवारीस प्रवासी दिन साजरा केला जातो. नऊ जानेवारी हा दिन कोणता दिन साजरा केला जातो म्हणून प्रश्न येईल, प्रवासी दिन म्हणून साजरा केला जातो. गांधीजी भारतात केव्हा आले? नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला आले. साबरमती येथे आश्रमाची स्थापना केली. गांधीजींनी साबरमती येथे आश्रमाची स्थापना केली. गांधीजींचा पहिला भारतातील सत्याग्रह एकोणीसशे सतरा रोजी झाला. भारतातील पहिला गांधीजींचा सत्याग्रह केव्हा झाला? एकोणीसशे सतरा रोजी. चंपारण्य सत्याग्रह कशाच्या संबंधित होता? नीळ उत्पादन शेतकऱ्यांसाठी संबंधित होता चंपारण्य सत्याग्रह. एकोणीसशे अठरा खेडा सत्याग्रह हा शेतसारा संदर्भात होता. एकोणीसशे अठरा अहमदाबाद गिरणी कामगार सत्याग्रह.
खिलाफत चळवळ परिषद अध्यक्ष महात्मा गांधी होते. एकोणीसशे वीस साली वाटतं, एकोणीसशे वीस किंवा एकोणीसशे एकोणीस साली, ह्याचं जरा कन्फर्म करा. एकोणीसशे वीस साली असहकार आंदोलन. पाच फेब्रुवारी एकोणीसशे वीस रोजी, एकोणीसशे बावीस रोजी, पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी चौराचौरी घटना घडली. बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी असहकार आंदोलन स्थगित झाले. एकोणीसशे चोवीस बेळगाव राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष, एकमेव राष्ट्रीय अधिवेशन की ज्याचे अध्यक्ष महात्मा गांधी होते, ते कोणते? एकोणीसशे चोवीस बेळगाव. बारा मार्च एकोणीसशे तीस दांडी यात्रेस सुरुवात, साबरमती ते दांडी, टोटल अंतर तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर किंवा दोनशे चाळीस मैल. गांधीजी दांडी दांडी येथे पाच एप्रिल एकोणीसशे तीसला पोहोचले व मिठाचा कायदा सहा एप्रिल एकोणीसशे तीसला मोडला. सहा एप्रिल एकोणीसशे तीसपासून सविनय कायदेभंगास सुरुवात केली. धारासना या ठिकाणी सत्याग्रह सरोजिनी नायडू यांनी केला होता. वडाळा सत्याग्रह, विळाशी सत्याग्रह, अकोला येथे दहीहंड्या सत्याग्रह. धारासना ह्या ठिकाणी सत्याग्रह सरोजिनी नायडू यांनी केला. तसेच भारतातल्या अनेक ठिकाणी वड्या वडाळा सत्याग्रह, विळाशी सत्याग्रह, अकोला येथे दहीहंडा सत्याग्रह बापूसाहेब सहस्त्रबुद्धे यांनी केला. पुसद यवतमाळ येथे बापूजी आणि यांनी सत्याग्रह केला. बाबू गेनू यांनी मालवाहतूक मालवाहतूक करणाऱ्या गाडीसमोर बलिदान देऊन सहभाग नोंदवला. सेवाग्राम आश्रमाची स्थापना वर्धा येथे महात्मा गांधींनी केली. पाच मार्च एकोणीसशे एकतीस गांधी आयर्विन करार. गांधीजींनी बारा मागण्या मांडल्या. एकोणीसशे एकतीस रोजी दुसऱ्या गोलमेज परिषदेस गांधीजी हजर होते. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी जाहीर झालेल्या रॅमसे मॅकडोनाल्ड यांच्या शिफारशीनुसार स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले.
अस्पृश्य समाजास स्वतंत्र मतदारसंघ न देता राखीव मतदारसंघ द्यावा म्हणून गांधीजी व बाबासाहेब आंबेडकर यांच्यात चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पुणे करार, ऐक्य करार, येरवडा करार झाला. पुणे करार, ऐक्य करार आणि येरवडा करार हे तिन्ही देखील एकाच कराराचे नावे आहेत. गांधीजींच्या वतीने पंडित मदन मोहन मालवीय यांनी सही केली. एकोणीसशे बत्तीस हरिजन वृत्तपत्र व हरिजन सेवक संघाची स्थापना केली एकोणीसशे बत्तीस रोजी. एकोणीसशे छत्तीस रोजी वर्धा शिक्षण योजना मांडली, त्यालाच नई तालीम असे म्हणतात. या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत नई तालीम ही संकल्पना मांडली. एकोणीसशे चाळीस वैयक्तिक सत्याग्रह गांधीजींची संकल्पना होती. पहिले वैयक्तिक सत्याग्रही विनोबा भावे, दुसरे वैयक्तिक सत्याग्रह ग्रही पंडित नेहरू, तिसरे वैयक्तिक सत्याग्रही सरदार पटेल. एकोणीसशे बेचाळीस छोडो भारत आंदोलन. घोषवाक्य करो या मरो हे आवाहन गांधीजींनी केले. छोडो भारत आंदोलनादरम्यान गांधीजींना आगा खान पॅलेस पुणे येथे अटक करण्यात आले. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस दिल्ली येथे गांधीजींची हत्या केली नथुराम गोडसे याने. तर गांधीजींना कोणकोणत्या पदव्या मिळाल्या आहेत त्याचा आपण अभ्यास करू. गांधीजींना बापू असे पंडित नेहरू म्हणाले. राष्ट्रपिता सुभाषचंद्र बोस म्हणाले. महात्मा हे रवींद्रनाथ टागोर म्हणाले. मलंग बाबा असे खान अब्दुल गफ्फार खान म्हणाले. अर्धनग्न फकीर असं विन्स्टन चर्चिल म्हणाला. जालियनवाला जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून महात्मा गांधींनी कैसर ए हिंद पदवी ब्रिटिशांना परत केली.